देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष तथा आदर्श नागरी पतसंस्थेचे ज्येष्ठ संचालक आण्णासाहेब चोथे यांच्या वाढदिवसानिमित्त परिसरातील विविध संस्थांच्या वतीने, मान्यवरांच्या वतीने त्यांचा सन्मान सोहळा पार पडला आहे. संस्थेच्या मुख्य सभागृहात हा सन्मान सोहळा पार पडला. प्रारंभी संस्थेचे चेअरमन प्राध्यापक सुधाकर कदम, त्याचबरोबर व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज व सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने सन्मान सोहळा पार पडला. त्यानंतर शांतीचौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, प्रहारचे आप्पासाहेब ढोस, काँग्रेसचे नानासाहेब कदम, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक कृष्णा मुसमाडे, वैभव गिरमे, राहुरी अर्बन पतसंस्थेचे चेअरमन प्रशांत काळे, त्याचबरोबर साई सेवा पतसंस्थेचे chairman Pradeep Yewale, vice chairman प्राध्यापक विलास मुसमाडे, त्याचबरोबर योगगुरू किशोर थोरात, नितीन डमाळे, उद्योजक ऋषभ लोढा, त्याचबरोबर कांतीलाल लोढा, प्रकाश सोनी आदी मान्यवरांच्या हस्ते माजी उपनगराध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते आण्णासाहेब चोथे यांचा सन्मान सोहळा पार पडला. यावेळी परिसरातील राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. त्याचबरोबर सहकार क्षेत्रातील देखील विविध संस्थांच्या वतीने आण्णासाहेब चोथे यांचा सन्मान करण्यात आला आहे.